चालू जर केलं तर तुमची ऍक्शन काय असेल?
नाही, परत चालू करायचं त्याला जर चालू करणार असेल तर तुमचा जो काय प्रोसिजर आहे काय?
आमच्याकडे काही नाही, ते आता
तुमचं लायसन्स संपलं,
आमचं सध्या तर बंदच आहे आता.
नाही, आता संपलं. परत जर करायची झाली तर आम्ही तुम्हाला एक अर्ज देऊन ठेवू. बरं, जर तुमचं जर लायसन असेल तर त्याला लायसन देऊ नये म्हणून आम्ही तुम्हाला एक अर्ज देऊन ठेवणार. कारण NOC घेणारच ना तुम्ही ते चालू करताना आजूबाजूची, का अशीच देणार?
नाही नाही, NOC घ्यावं.
हां, NOC घेणारच ना, तेच बोलतो. आता जे चालू केलं तर त्याने इलिगल आहे ते, म्हणजे ते काय त्याला
ठीक आहे सर, आता कालच्या आमच्या सरांच्या बोलण्या
गाडी करणार, त्याला बंद ठेवणार, ते दारू धंद्यासारखं आहे.
तसं नाही का माहिती आहे, हे बोलतील मग.
पोलिसांचं इन्स्पेक्शन येणार म्हणजे दारू धंदे बंद असतात. पोलिसांची पाठ पिटी की दारू धंदे चालू होतात, त्यातला प्रकार आहे.
नाही, पण आम्हाला काय म्हणायचं आहे?
काय आता माझं म्हणणं असं, प्रत्येक वेळेला नागरिकांनी येऊन आपल्या हक्कासाठी रस्त्यावर यायचं आणि पावसात भिजायचं
बोलला ऐकू. होय सर,
हो ना, ही दक्षता घेतली पाहिजे. ते आमच्याकडे आता अस्त्र एकच उरलंय की बा नाही नाही मिळाला तुमच्या ऑफिस समोर येऊन बस.
हो हो,
मग आम्ही बघतो याला.
हो ना, ते फक्त परत चालू झालं नाही पाहिजे,
पत्रव्यवहार केलेलंच आपलं आहे करायचं तर.
हां,
काय ही ग्रामस्थांची मागणी आहे. काय तर एका कारखान्यामुळं जवळजवळ 8 गावांना दूषित पाणी प्यावं लागतं. बरं, तुमचे आरोग्य खात्याचे अधिकारी काय बिंडोक आहेत की काय मला माहिती नाही.
होय.
त्यांनी रिपोर्ट दिला ते पुढचं 22 विहिरींपैकी 2 विहिरींचं पाणी दूषित, ते सुद्धा कुठचं आगव्यातलं, कारखाना कुठं का सावर्ड्यात, आगवं कुठं तिथून आणि 4-5 3 किलोमीटर, तर तिकडचं पाणी दूषित होतं आणि ज्या फॅक्टरीला लागून असलेला कारखाना विहिरींचं पाणी चांगलं होतं. याचा अर्थ काय मग? आता लक्षात, म्हणजे हे सगळं जे काही मॅनेज होतं आहे काय, त्यामुळे लोकांना संयुक्त येऊन त्यांना लढा देणं भाग पडलं. आज 15 ऑगस्टपासून आज एवढे दिवस जायलाच नको होतं.
मोबाईल
15 ऑगस्टपासून आजपर्यंत त्यांना बसावं लागतंय, हे दुर्दैव आहे.
आता तुम्ही
आता तो त्यांनी TV बंद केला म्हणताय.
पंचनामा केले कॉपी, ठीक आहे.
फोटो फोटो
ओरिजिनल सही नाही आहे.
मोबाईलला पाठवा.
झालेलं आहे, तुम्ही जाणार आहात, जसं काय आपलं बोलणं झालेलं आहे. पुढच्या माणसाला येणारं सोपं करून ठेवलंय तुम्ही ना, तो पक्का असावं, नाही तर त्याला वनवास आणि तुम्ही जाल.
ते जमणार नाही अजिबात मग नंतर.
चक्का जाम आणि मोर्चाला सहकुटुंब उतरणार आहात असं जाहीर केलं होतं. मग तुम्ही तसं उतरणार आहात की आजच्या रोजीला तुम्ही उपोषण एंड करताय, संपुष्टात आणताय?
हो.
तुम्ही आज नमवताय आज उपोषण, तुम्ही जे तुम्ही साखळी उपोषण आहे ते आज नमवताय का तुम्ही आज?
नाही नाही, बस.
आपल्या पुढे तयार आहे बा.
नाही, तुम्ही जाहीर केलं होतं ना की आम्ही सहकुटुंब मोर्चाला उतरणार आहोत.
हो हो, उतरणार उतरणार, ते पण अजून आम्ही नाही कुठं म्हणतोय.
तुम्हाला पाहणी अहवाल मान्य
रस्त्यावर आम्ही रस्त्यावर नंतर मग.
एक कसं आहे माहिती आहे मॅडम, त्यांनी आता सांगितले बंद आहे आणि आम्ही पण बोलतोय आता 2-3 दिवसापासून कंपनी बंद आहे.
नाहीये तुम्हाला.
हां, त्याच्यामुळे त्याने पंचनामा करून आणून दिला आहे आपल्याला.
मग तुम्ही पंचनामा चॅलेंज करताय, पण नवीन नियमाप्रमाणे व्हिडिओ रेकॉर्डिंग करून पंचनामा केला जातो. कदम साहेब आता काय बोलले की पाठ फिरली की पंचनामा बदलू शकतो. यांचा बोलण्याचा अर्थ काय होता की तुम्ही नुसतं पाहणीचा अहवाल ह्या पुरावा घेत बसलाय, पण तुमचं म्हणणं आहे की पाठ फिरली की तिथे वस्तुस्थिती बदलते. मुळातच ते बांधकामाच काढून टाकायचं, लायसन्स काढून टाकायचं ना, ते बांधकामच तिथलं काढून टाकायचं आणि पूर्ण कारखान्याचा उठाव करायचा, असं जर तुमच्या गावकऱ्यांचं म्हणणं असेल तर ते एक
हा बरोबर. एक मिनिट, आता एक मिनिट, मी काय म्हणतो, आता पाठ फिरली पण 15 दिवसांनी नाही ना परत 23ला रस्त्यावर उभा राहणार आम्ही लगेच.
ऐकून घ्या हो. त्यांचा पाहणी अहवालावर त्यांचा विश्वास नाही आहे ना, मग त्यांना कायदेशीर मार्ग काय आहे की मी त्यांना महाराष्ट्र पोल खोलला अधिकाऱ्यांवरती खटला दाखल करा असं पण मी त्यांना ते वेबसाईट दिलेली आहे. पण सहकुटुंब जेव्हा ते रस्त्यावर उतरतात तेव्हा जे जीवितास हानी होते त्याला जबाबदार कोण राहणार, हा प्रश्न पण सरकारने केला पाहिजे ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग ह्याच्यासाठी तुम्ही हमी देणार आहात, तुम्ही अध्यक्ष आहात आता या संघटनेचे, तुम्ही साखळी उपोषणाचे अध्यक्ष आहात.
देऊया लिहून.
मग ते सहकुटुंब तुम्ही आता म्हणताय की उपोषण चालू ठेवणार आहे, पाहणी अहवाल आम्हाला मान्य नाही आहे, पण समजा कमी जास्त कोणाचं काय झालं तर मी म्हणते तुम्हाला एक मार्ग मोकळा आहे ना. आज तुम्ही म्हणताय 3 नवीन कायदे आलेले आहेत, तुम्हाला 0 FIR ची मुभा आहे, तुम्हाला महाराष्ट्र पोलखोलवरती वेबसाईटवरती अधिकाऱ्यावर 420 गुन्हे दाखल करायचे, म्हणजे तुम्हाला
आहे ना.
अहो.
पाहणी अहवालच मान्य नाही आहे आजच्या घडीला दिसतंय तसं. तुम्ही परत पाहणी मागू नका, तुम्हाला पाहणी अहवाल मान्य नाही आहे आणि मागून अधिकाऱ्यांना आरोप करण्यापेक्षा जे नवीन अधिकारी येतील त्या अधिकाऱ्यांच्या समोर तुम्ही तुमचे पुरावे मांडा आणि पुरावे दाखवा आणि तुम्ही सांगा की त्यांनी पुरावे द्यावेत की आमचे पुरावे खोटे आहेत म्हणून. त्याच्याशिवाय.
आम्ही उपोषण लावलेलं आहे. सचिन कात इंडस्ट्री सावर्डा आणि तिरुपात कात इंडस्ट्री सावर्डा यांच्या सांडपाणी हवा प्रदूषित हा जो विषय आहे, आज जवळजवळ 12 वर्ष झाली त्याच्यावर उपाययोजना काय झालेली नाही. राजकीय लोकांच्या पण संपर्कात राहून हा काय प्रश्न सुटलेला नाही आणि प्रदूषण महामंडळाचे जे अधिकारी आहेत त्यांच्यासुद्धा पत्रव्यवहार करून, वारंवार पत्रव्यवहार करून आदेश काढतात, त्याची अंमलबजावणी आजपर्यंत झालेली नाही. त्यासाठी आम्ही शेवटी ग्रामस्थ सगळे हैराण झालो आणि एकत्र आलो आणि आम्ही उपोषणाला बसण्याचा निर्धार पक्का 15 ऑगस्टच्या दिवशी केला आणि आज 15 ऑगस्टपासून आजच्या जवळजवळ आता 23वा दिवस आहे.
तर आज त्यांनी प्रदूषण खात्याचे कोल्हापूर बोर्डाचे हजारे साहेब काल व्हिजिट देऊन गेले आमच्या उपोषणाला आणि चिपळूण प्रदूषण महामंडळाचे जिरापुरे साहेब ते आले आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आज उपोषण तुम्ही स्थगित करा, आम्ही तुम्हाला अहवाल त्यांनी त्यावर त्याची अंमलबजावणी करून त्यांनी आम्हाला रिपोर्ट दिलेले आहेत, त्याच्यावर आज आम्ही उपोषण स्थगित करत आहोत. पण उपोषण स्थगित करून जर त्याचा पुढचा निर्णय काय लागला नाही तर 23/9/2024 आम्ही उपोषण प्रदूषण महामंडळाचे आम्ही आयोजन केलेलं आहे, तसं त्यांना आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत.
आम्ही सावर्डा पंचक्रोशीतले जे 7 गावातले लोक उपोषणाला 15 ऑगस्टपासून बसलो होतो, तर आमची मागणी होती की कापसी नदी दूषित आहे, कापसी नदीलगत ज्या विहिरी आहेत जनजीवनच्या ते सगळं पाणी दूषित आहे. कोंडमाळा, सावर्डा, मांडकी, आगवं, पालवण ह्या सगळ्या लोक ते दूषित पाणी आजपर्यंत पित होते. ते पाणी आम्हाला नदी स्वच्छ, यापूर्वी आम्ही त्या नदीचं पाणी असंच पित होतो नदीवर गेल्यानंतर, पण आज आम्ही पाणी पिणं लांब पण हात पण धुवू शकत नाही अशी कंडिशन त्या नदीची आहे. नदी वाचवण्यासाठी आम्ही 7 गावातले सावर्डा पंचक्रोशीतले सगळे ग्रामस्थ एकत्र बसलो, उपोषण चालू केलं. त्या संदर्भात आम्ही पाण्याचे नमुने चेक केले. प्रदूषण खात्यानं कोल्हापूर आणखीन चिपळूण बोर्डानं चिपळूणच्या खात्यानं सुद्धा ते पाणी खराब, पाणी दूषित आणि हवा दूषित असा अहवाल देऊन सुद्धा आजपर्यंत कंपनीवर कोणतीही कार्यवाही केली नव्हती. त्या संदर्भात आम्ही 15 ऑगस्टपासून उपोषणाला बसलो. आज काल आणि आज प्रदूषण खात्याचे अधिकारी येऊन आम्हाला आश्वासन दिलं की यापुढे आम्ही त्यांच्यावर आत्तापर्यंत कारवाई केली आहे, त्याचे रिपोर्ट पण आम्हाला दिले की सगळी आज कंपनी बंद आहे. आम्ही सुद्धा बघतोय की कंपनी आज 3 दिवस झाले बंद आहे, धूर येत नाही. पुढच्या कारवाईसाठी आम्हाला आश्वासन दिल्यामुळे आम्ही हे उपोषण आता सध्या तरी स्थगित करीत आहोत. गणपती नंतर साधारण 20 तारखेनुसार जर कार्यवाही कुठली झाली नाही तर आम्ही पुन्हा उपोषण प्रदूषण खात्यात बसणार आहोत आणि वेळ आली तर मोर्चासुद्धा आम्ही काढणार आहोत एक दिवसाचा कमीत कमी. आज आम्ही भाईंच्या उपस्थितीत आज हे उपोषण इथं स्थगित करत आहोत.
त्या परिसरातील 7-8 गावातले नागरिक हे गेले 10-12 वर्ष दूषित पाण्याच्या संदर्भामध्ये संघर्ष करत आहेत आणि हे दूषित पाणी त्या ठिकाणी असलेल्या एका कात फॅक्टरीमुळं त्यांनी जो तयार केलेला मालाचं ते दूषित पाणी आहे ते नदीमध्ये सोडलं जातं आणि त्या नदीवर अवलंबून असणाऱ्या ज्या विहिरी आहेत त्या विहिरीतलं पाणी त्या ठिकाणी दूषित झालेलं आहे. आणि म्हणून वारंवार त्यांनी प्रदूषण खातं आणि अन्य खात्यांकडे सुद्धा तक्रारी दाखल केल्या, पण त्याची दखल कोणी घेतली नाही. लोकप्रतिनिधींना देखील त्यांनी संपर्क साधला, पण लोकप्रतिनिधीसुद्धा राजकीय दबावाखाली त्या पद्धतीने कुठल्याही तऱ्हेची कारवाई केली नाही आणि म्हणून नाईलाज तो लोकांना त्या ठिकाणी उपोषणसारखा मार्ग अवलंबावा लागला. 15 ऑगस्टसारख्या पवित्र दिवशी त्यांना उपोषणाला बसावं लागलं आणि आज 15 ऑगस्टपासून आजपर्यंत हे लोक पावसामध्ये त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत रात्रंदिवस. आणि म्हणून आज त्याला त्या ठिकाणी प्रदूषण अधिकारी एक 2-4 दिवसापूर्वी त्यांचं एक शिष्टमंडळ त्यांना भेटायला गेलो होतं. भेटल्यानंतर ते समक्ष येतो म्हणून तिथले जे अधिकारी आहेत आरो त्यांनी सांगितलं, ते समक्ष आले, त्यांनी पाहणी केली आणि त्या ठिकाणी सर्व बंद असल्याचा पंचनामा आज त्या नागरिकांना त्या ठिकाणी सादर केला. परंतु असं अनेक वेळा झालं आहे की MSCBचं कनेक्शन बंद करण्यासंदर्भामध्ये सुद्धा पोल्युशन महामंडळानं त्यांना कळवलेलं होतं, परंतु ते होत नव्हतं. पण ज्यावेळेला लोक उपोषणाला बसले त्यावेळेला ते विद्युत कनेक्शन MSCBनं सोडलं. आता पुन्हा जर त्यांनी समजा अशाच पद्धतीनं थोडे दिवस गेले, आज उपोषणाला बसले तेवढ्यापुरतं सोडलं आणि पुन्हा चालू केलं तर लोकांनी असं सांगितलं की आम्हाला पुन्हा ते आंदोलन करावं लागेल. जोपर्यंत नागरिकांचं म्हणणं असं आहे की आम्हाला त्याचा कायमस्वरूपी बंद होऊन आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हा संघर्ष आमचा चालू राहणार. आणि नागरिकां स्वतंत्र देशामध्ये अशा पद्धतीच्या नागरिकांना रस्त्यावर उतरावं लागते फार दुर्दैवाची बाब आहे. आणि ते लोकांच्या हक्कासाठी भांडतायत, म्हणजे असं काय कोणाचा वैयक्तिक स्वार्थ ह्याच्यामध्ये नाही आहे. जे 7-8 गावामधले लोक आहेत त्यांना जे प्रदूषित पाणी लहान मुलांना, गुरांना, माणसांना सगळ्यांना त्या ठिकाणी जे प्यावं लागत होतं त्या संदर्भातलं हे आंदोलन होतं. आज जरी त्यांनी बंद आज उपोषण थांबवलं असलं तर ते तात्पुरत्या स्वरूपामध्ये थांबवले का तर आज जी अधिकाऱ्यांनी जी कारवाई केली त्यामध्ये कारखाना बंद असल्याची नागरिकांची खात्री झालेली आहे. पण पुन्हा जर समजा चालू करण्यात आला तर मात्र नागरिक पुन्हा रस्त्यावर आल्याशिवाय काही राहणार नाही.